मित्रांनो, तुम्हाला सतत गुडघे दुखणे, कंबर दुखणे, खांदे आखडणे किंवा चालताना वेदना जाणवते का? वय वाढलं की सांधे दुखतात हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे. पण खरं सांगू का, सांधे दुखण्याचं खरं कारण वय नसून आपल्या चुकीच्या सवयी आहेत. आजकाल तर 30-35व्या वर्षीच लोकांना उठताना त्रास होतो, जिना चढता येत नाही, सकाळी उठल्यानंतर शरीर आखडल्यासारखे वाटते. आणि आपण काय करतो? 2 गोळ्या घेतो, थोडं तेल चोळतो आणि पुन्हा विसरून जातो. पण हा उपाय फक्त तात्पुरता आराम देतो, कायमस्वरूपी समाधान देत नाही. जर रोज सकाळी फक्त एक साधी गोष्ट केली तर आपल्या सांध्यातील जुन्या जुन्या वेदना हळूहळू कमी होऊ शकतात, शरीर पुन्हा हलकं फुलकं वाटू शकते आणि औषधांची गरजच भासणार नाही. होय, ही गोष्ट म्हणजे मेथीचे पाणी. अगदी आपल्या घरातली साधी मेथी, महागडे औषध नाही, इंजेक्शन नाही, काही वेगळं नाही, फक्त मेथी आणि पाणी. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेथी सांध्यासाठी इतकी जबरदस्त कशी असते, मेथीचे पाणी शरीरात काय बदल घडवते, ते बनवायचे कसे, कधी प्यायचे आणि किती प्यायचे, आणि सगळ्यात महत्त्वाचे किती दिवसात परिणाम दिसतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास टिप देणार आहे जी लाखो लोकांनी वापरून सांधे दुखणं कमी केलं आहे. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, सांधे दुखणे हे नेहमी वयामुळे होत नाही. खरं कारण आपल्या शरीरात खोलवर लपलेलं असतं आणि जर आपण ते कारण समजलो तर उपचार अगदी सोपा होतो. मित्रांनो, आपण ही 5 कारणे समजलो तर उपाय करणे खूप सोपे होईल. कारण क्रमांक 1, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता. आपण दिवसभर काही ना काही खातो, पण शरीराला खरं पोषण मिळते का? आजच्या फास्ट फूड आणि पॅक्ड फूडच्या युगात पोषणद्रव्ये जवळजवळ नसतात. हाडं कमजोर झाली की सांधे आपोआप घासायला लागतात आणि वेदना सुरू होते. शिवाय व्हिटॅमिन डी नसल्यास कॅल्शियम शरीरात शोषले जात नाही, म्हणजे कितीही कॅल्शियम खाल्ले तरी त्याचा काहीही फायदा होत नाही. कारण क्रमांक 2, जॉईंटमधील लुब्रिकेशन कमी होणे. आपल्या सांध्यामध्ये नैसर्गिक तेल असते. हे तेल घट्ट झालं किंवा कमी झाले तर हाडे एकमेकांना घासतात आणि टकटक आवाज, वेदना, सूज सुरू होते. हे तेल आपल्या शरीराला स्वतः तयार करावे लागते, पण चुकीच्या सवयीमुळे हे कमी होते. कारण क्रमांक 3, सतत बसून राहणे. आजकाल बहुतेक लोक 8-10 तास बसून काम करतात. हालचाल नाही, स्ट्रेचिंग नाही, व्यायाम नाही. त्यामुळे रक्ताभिसरण नीट होत नाही आणि सांधे जाम होऊ लागतात. हालचाल नाही तर सांधे गंजायला लागतात.
कारण क्रमांक 4, वजन वाढ. अतिरिक्त वजन म्हणजे सांध्यांवर जास्त प्रेशर. विशेषतः गुडघे, कंबर आणि घोटे सर्वाधिक भार सहन करतात. प्रत्येक पावलावर हाडांवर 3 पट जास्त दबाव पडतो. कारण क्रमांक 5, शरीरातील लपलेली सूज. ही आहे सगळ्यात धोकादायक पण नजरेआड राहणारी समस्या. शरीरात दिसत नसलेली आतील सूज म्हणजेच इन्फ्लेमेशन. ही वाढली की सांधे सुजतात, दुखतात, स्टिफनेस येतो. ही सूज कमी झाली तर 70% वेदना आपोआप कमी होऊ शकतात. पण बहुतेक लोकांना हे कारण कधीच समजत नाही. मित्रांनो, इथंपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असेच नवीन नवीन आरोग्यदायी व्हिडिओ आपल्यासाठी दररोज रात्री 7 वाजता घेऊन येत असतो. मित्रांनो, हे कारण समजल्यावर तुमच्याही मनात प्रश्न येईल, अरे वा, मग ही सूज कमी कशी करायची, हाडं मजबूत कशी करायची, जॉईंटचं तेल वाढेल कसे, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम कुठून मिळणार? याचं उत्तर एकच, मेथी. मित्रांनो, मेथीत भरपूर कॅल्शियम असते, जे आपल्या हाडांना मजबूत बनवते. त्याचबरोबर यात असलेले मॅग्नेशियम स्नायू रिलॅक्स करून स्टिफनेस कमी करतात. आयरन रक्तपुरवठा सुधारतो, ज्यामुळे सांध्यांपर्यंत पोषण सहज पोहोचते. फायबर पचन सुधारते आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जाते. प्रोटीन स्नायू बळकट करतात आणि सांध्यांना आधार देतात. एवढंच नाही, मेथीत असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स ही शरीरातील सूज कमी करतात. सूज कमी झाली म्हणजे वेदना आपोआप कमी होतात. शरीरातील सूज कमी करणे हे सांधे दुखण्यावर सगळ्यात मोठं काम करू शकते. अनेकांना सांधिवात असताना मेथीची शिफारस केली जाते, कारण ती सूज जादूसारखी कमी करते. मेथी is equal to नैसर्गिक पेन किलर. तिचे घटक मेंदूपर्यंत सिग्नल पाठवतात की वेदना कमी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया सुरक्षित आहे. पेनकिलर गोळ्या घेतल्याने लिव्हर आणि किडनी खराब होतात, पण मेथी उलट लिव्हर स्वच्छ करते आणि शरीर डिटॉक्स करते. मेथीचे पाणी प्यायल्याने स्टिफनेस कमी होते, सांधे लवचिक होतात आणि सकाळी उठताना वेदना जवळजवळ गायब होऊ लागतात. म्हणूनच आयुर्वेदात मेथीला म्हटले जाते सांधिवातासाठी सर्वात सुरक्षित आणि प्रभावी औषध. पण आता प्रश्न आहे, मेथी खाल्ल्यास चालेल का, की पाण्यात भिजवून प्यायचे? याचं उत्तर समजून घेतलं तर तुम्ही मेथीचे पाणी विश्वासाने दररोज प्याल. पण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया की मेथीचे पाणी शरीरात गेल्यावर नेमके काय जादू घडते. नंबर 1, भिजवलेल्या मेथीची शक्ती 10 पट वाढते. कोरडी मेथी थेट खाल्ली तर ती पचायला अवघड असते, पण जेव्हा आपण मेथी रातभर पाण्यात भिजवतो तेव्हा तिचे औषधी आणि पोषक घटक पाण्यात मिसळतात, एन्झाईम सक्रिय होतात. त्यामुळे मेथीचे गुण शरीराला सहज शोषता येतात.
नंबर 2, लिव्हर डिटॉक्स, सूज कमी आणि वेदना कमी. मेथीचे पाणी पोटात गेल्यावर सर्वात पहिली क्रिया होते ती लिव्हरवर. हे पाणी लिव्हर स्वच्छ करते. लिव्हर स्वच्छ म्हणजे शरीरातील सूज कमी, वेदना कमी आणि ऊर्जा जास्त. पेनकिलर गोळ्या खाल्ल्याने लिव्हर खराब करतात, पण मेथी उलट लिव्हर मजबूत करते. हा तिचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. नंबर 3, नैसर्गिक तेल निर्माण वाढवते. आपल्या जॉईंट्समधील लुब्रिकेशन वाढवणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. मेथी शरीराला नैसर्गिक तेल तयार करण्यास मदत करते. हे फ्लूइड जास्त झालं की सांधे घासणं थांबते, टकटक आवाज कमी होतो आणि बसताना चालताना आराम वाटतो. यामुळे सांधे पुन्हा तरुणासारखे मऊ आणि लवचिक होतात. नंबर 4, कॅल्शियम हाडांपर्यंत पोहोचवणे. फक्त कॅल्शियम खाल्ल्याने काही होत नाही, ते हाडांपर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे असते. मेथी शरीराचं ॲब्झॉर्प्शन पॉवर खूप वाढवते, ज्यामुळे कॅल्शियम थेट हाडांमध्ये साठते. त्यामुळे हाडे मजबूत, सांधे मजबूत आणि फ्रॅक्चरचा धोका कमी होतो. नंबर 5, रक्ताभिसरण सुधारते. मेथी नैसर्गिक रक्त पातळ करणारी आहे. रक्ताचा प्रवाह मोकळा झाला की पोषक घटक सांध्यांपर्यंत सहज पोहोचतात. त्यामुळे हिलिंग प्रोसेस जलद होते, जुन्या वेदना कमी होतात आणि शरीर हलकं वाटते. म्हणूनच अनेक डॉक्टर सांगतात, आधी मेथी वापरून बघा, मगच गोळ्या घ्या. आयुर्वेदानुसार सांधे दुखणं म्हणजे वात दोष वाढणे. मेथी ही वात कमी करणारी सर्वोत्तम औषधी मानली जाते. ती शरीर उबदार ठेवते, कडकपणा कमी करते, सूज कमी करते आणि आतली थंडी बाहेर काढते. मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतो. नेमकं खायचं कसे किंवा मेथी बनवायची कशी? अनेक लोक म्हणतात, मेथी चांगली आहे हे माहीत आहे, पण ती कशी घ्यायची? जर पद्धत चुकीची असेल तर फायदा कमी होतो. म्हणूनच मी तुम्हाला अशा 3 पद्धती सांगणार आहे ज्याने मेथीची पाने 100% प्रभावी बनते आणि सांधे दुखण्यावर जबरदस्त काम करते. चला तर मग एक एक पद्धत अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. पद्धत क्रमांक 1, सर्वात लोकप्रिय आणि प्रभावी पद्धत, रात्री भिजवण्याची पद्धत. ही पद्धत सगळ्यात जास्त वापरली जाते आणि सांधे दुखण्यावर सर्वोत्तम परिणाम करते. सर्वप्रथम 1 ग्लास कोमट पाणी घ्या. त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे टाका आणि रात्रभर तसेच ठेवा. सकाळी उठल्याबरोबर हे पाणी गाळा आणि रिकाम्या पोटी हळूहळू प्या. उरलेले दाणे चावून खाऊ शकता किंवा पोटाला जड वाटत असेल तर फेकून द्या. पद्धत क्रमांक 2, ज्यांना भिजवायला विसर पडतो अशांसाठी गरम पाण्याची जलद पद्धत. जर तुम्हाला रात्री भिजवायला विसर पडत असेल तर ही पद्धत खूप उपयोगी आहे. 1 चमचा मेथीचे दाणे घ्या आणि फक्त 10 सेकंद हलके भाजा.
यामुळे त्याचा फ्लेवर आणि औषधी गुण वाढतात. नंतर दाणे थोडेसे कुटा आणि एका कपात घ्या. त्यावर गरम पाणी ओता आणि 10 मिनिटे झाकून ठेवा. नंतर गाळा आणि प्या. वेळ कमी असला तरी या पद्धतीनेही मेथीचे पोषक घटक चांगल्या प्रकारे शरीरात जातात. पद्धत क्रमांक 3, हिवाळ्यातील खास उपाय. ही पद्धत फक्त सांधे दुखण्यावरच नाही, तर गॅस, अपचन आणि वजन कमी करण्यावरही जबरदस्त काम करते. एका ग्लासमध्ये अर्धा चमचा मेथी दाणे घ्या, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा अजवाईन घ्या. हे मिश्रण 3-4 मिनिटे उकळा. त्याच्यानंतर पाणी गाळून घ्या आणि गरमागरम प्या. हा काढा हिवाळ्यात शरीर गरम ठेवतो, सूज कमी करतो आणि सांधे लवचिक बनवतो. एकाच वेळी अनेक समस्या सोडवण्यासाठी ही पद्धत सर्वात उपयोगी आहे. सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी पिल्यास मेथीचे पाणी सर्वात जास्त फायदा देतात, कारण यावेळी शरीर डिटॉक्स मोडमध्ये असते आणि पोषक घटक थेट शोषले जातात. दुसरा पर्याय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी, म्हणजे जेवणानंतर किमान 2 तासांनी. पण लक्षात ठेवा, सगळ्यात पॉवरफुल वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. किमान 21 दिवस तरी सातत्याने पिले, 7 दिवस थोडा फरक जाणवू लागतो. 21 दिवसात खूप मोठा बदल दिसतो आणि जुन्या वेदनांसाठी 3 महिने रेग्युलर कोर्स खूप प्रभावी ठरतो. मेथीचे पाणी जादू नाही, पण वैज्ञानिक प्लस आयुर्वेद उपाय आहे, जो हळूहळू पण पक्का काम करतो. एकच लक्षात ठेवा, जरी हा उपाय घरगुती उपाय असला तरी काही चुका केल्यास फायदा कमी होतो. खूप जास्त मेथी वापरू नका, 1 चमचा पुरेसा आहे. एक दिवस पिऊन काही फायदा नाही असं म्हणू नका. जास्त गरम पाणी वापरू नका, कारण अत्यंतिक तापमान औषधी गुण नष्ट करतो. सर्वात महत्त्वाचं, साखर किंवा गूळ मिसळू नका, कारण त्यामुळे त्याचं औषधी मूल्य कमी होते. इतकं केलं तर तुमचं मेथीचं पाणी एकदम परफेक्ट होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मेथीचं पाणी नियमित प्यायल्यावर शरीरात 3 वेगवेगळ्या टप्प्यात कसे बदल होतात आणि हे हजारो लोकांनी अनुभवलं आहे. पहिला टप्पा, फक्त 3 दिवसात जाणवणारे सुरुवातीचे बदल. सुरुवातीला शरीर हलकं वाटायला लागतं, गॅस, ॲसिडिटी कमी होऊ लागते आणि पोट साफ होणं सुरू होते. शरीरातील लपलेली सूज थोडी कमी वाटते आणि सांधे आधीसारखे कडक वाटत नाही. सकाळी उठताना थोडा फरक जाणवतो, स्टिफनेस कमी होतो आणि थोडंसं हलकं हलण्यास मदत होते. अजून खूप मोठा फरक नाही, पण आरामाची सुरुवात होते आणि शरीर संकेत देतं की हो, मला हे आवडतंय.
दुसरा टप्पा, 7 दिवसानंतर होणारे महत्त्वाचे बदल. पहिल्या आठवड्यानंतर शरीर लक्षात ठेवेल, आता काहीतरी चांगलं घडतंय. शरीरातील जडपणा कमी होतो, विशेषतः कंबर आणि पोटाभोवती हलकेपणा जाणवतो. रक्ताभिसरण सुधारल्यामुळे एनर्जी वाढते, चालताना सहजपणा येतो आणि गुडघ्यांमध्ये टकटक आवाज कमी होतो. तिसरा टप्पा, 21 दिवसानंतर जबरदस्त बदल. हा तो टप्पा आहे जेव्हा लोक म्हणतात, खरंच काहीतरी बदलते. सांध्यातील सूज लक्षणीय कमी होऊ लागते. वेदना 50 ते 70% कमी होऊ लागतात. गुडघे, कंबर, खांदे हलके वाटतात. सकाळी उठल्यावर स्टिफनेस जवळजवळ गायब होतो. 45 दिवसानंतर जुनाट वेदनांवर जबरदस्त प्रहार. ज्यांना अनेक वर्षांनी जुनी सांधेवाताची समस्या आहे, त्यांनाही इथे मोठा बदल जाणवतो. औषधांची गरज कमी होऊ लागते. नैसर्गिकपणे चालणे सुरू होते. शरीरात तग धरण्याची क्षमता वाढते आणि हाडे मजबूत होतात. स्नायू टोनिंग होतो आणि लांबलेले स्नायू घट्ट होऊ लागतात. 3 महिने सातत्याने घेतल्यास हाच तो टप्पा ज्याला मी म्हणतो complete body upgrade. Chronic joint pain जवळजवळ गायब होतो. कार्टिलेज मजबूत होतं आणि हाडे मजबूत होतात. मांसपेशींना ताकद मिळते, शरीर लवचिक होते, थकवा कमी होतो आणि ऊर्जा दुप्पट होते. चालणे, जिना चढणे, बसणे, उठणे सहज होते, वेदनारहित होते. जीवनाची क्वालिटी प्रचंड सुधारते आणि आपण जास्त प्रोडक्टिव्ह, जास्त ॲक्टिव्ह आणि जास्त आनंदी होतो. मेथीचं पाणी जादू नाही की एका रात्रीत फरक पडेल, पण हे विज्ञान प्लस आयुर्वेद यांचं सुंदर मिश्रण आहे, जे सातत्याने हळूहळू पण पक्कं काम करतं. मित्रांनो, आता तुम्ही मेथीचे पाणी कसं काम करतं, कसं बनवायचं आणि किती दिवस प्यायचं हे सगळं समजून घेतलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं अजून बाकी आहे. ही अशी टीप आहे जी लाखो लोकांनी वापरून सांधे दुखण्यावर जबरदस्त आराम मिळवला आहे आणि ही टीप इतकी सोपी आहे की तुम्ही आजपासूनच सुरू करू शकता. फक्त मेथीचे पाणी प्यायल्याने बसून राहायचं नाही. त्यानंतर 5 मिनिटे चालायचं आहे, स्ट्रेचिंग करायचं आहे. चालले तर मेथीचे औषधी गुण थेट सांध्यांपर्यंत पोहोचतात. रक्ताभिसरण वाढते, सायनोव्हियल फ्लूइड तयार होऊ लागते आणि स्टिफनेस एकदम कमी होतो. आता सर्वात महत्त्वाचे, कोणी मेथी घेताना काळजी घ्यावी. ज्यांना शुगर खूप कमी होते, गर्भवती स्त्रिया, ज्यांना पोट फार सेन्सिटिव्ह आहे, ज्यांनी सुरुवातीला अर्धा चमचा घ्यावा. याशिवाय बहुतेक लोकांसाठी मेथी पूर्णपणे सुरक्षित आणि नॅचरल रेमेडी आहे. मित्रांनो, सांधे दुखणे म्हणजे आपण म्हातारे झालो नाही, आपण फक्त आपल्या शरीराची काळजी घ्यायला विसरतो.
जर रोज फक्त एक ग्लास मेथीचे पाणी घेतले तर सांधे तुमचे कमजोरी नसून शक्ती बनतील. औषधांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या शरीराला नैसर्गिक ताकद द्या. उद्या नव्हे, आजपासूनच सुरुवात करा आणि परिणाम बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी दररोज रात्री 7 वाजता घेऊन येत असतो. धन्यवाद.